बघतो आता एकत्र राहणं गरजेचं आहे. आता आम्हाला आपापसात वाद करायचे नाहीये. त्याच माणसामुळे हा मोर्चा निघाला आणि आता तो आम्हाला सांगतो.
नमस्कार. काही दिवसांपूर्वी मीरा भाईंदर येथे मराठी भाषेच्या मुद्द्यावरून मनसे कार्यकर्त्यांनी एका अमराठी व्यापाऱ्याला चोप दिला होता. या घटनेचा निषेध करण्यासाठी स्थानिक अमराठी व्यापाऱ्यांनी एकत्र येत मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरून मोर्चा काढला होता. या मोर्चाला प्रत्युत्तर देण्यासाठी मनसे ठाकरे गट आणि इतर सर्व मराठी संघटनांनी एकजूट करत जोरदार मोर्चा काढण्याचा निर्धार केला. मात्र मोर्चा होण्याआधीच पोलिसांनी मनसे नेते avinash jadhav यांना आज पहाटे त्यांच्या राहत्या घरातून ताब्यात घेतलं. तरी देखील मराठी माणूस थांबला नाही. ठरल्याप्रमाणे मोर्चा निघाला आणि त्याला प्रचंड प्रतिसादही लाभला. याच दरम्यान पोलिसांनी avinash jadhav यांच्यासह इतर अनेक मराठी नेत्यांना अटक करून वातावरण अधिकच तापवलं. त्या पार्श्वभूमीवर जेव्हा शिवसेना शिंदे गटाचे आमदार प्रताप सरनाईक मोर्चात सामील झाले तेव्हा 50 खोके एकदम ओके, जय गुजरात, गद्दार अशा घोषणांनी त्यांना मोर्चातून हुसकावून लावण्यात आलं.
तुम्ही सत्तेमध्ये बसलेला आहेत, लाज वाटायला पाहिजे. पोलिसांना सांगताय तुम्ही मोर्चा रद्द करा, पोलिसांना सांगताय तुम्ही त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा, आणि इकडे येऊन तुम्ही मोर्चाला सामोरे जातात. चपलेनी मारला पाहिजे. आणि
संपूर्ण मराठी समाजाचा रोष इतका तीव्र होता की पोलिसांनाही अखेरीस दबावाखाली येऊन avinash jadhav यांची सुटका करावी लागली. त्यानंतर avinash jadhav या मोर्चात सहभागी झाले. मोर्चात सहभागी मनसे आणि इतर मराठी संघटनांच्या नेत्यांनी राज्य सरकारवर जोरदार हल्ला चढवला आणि हा मोर्चा यशस्वी केला. परंतु आता राज ठाकरे यांनी घेतली एक निर्णायक भूमिका. या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांनी पक्षातील सर्व नेत्यांसाठी एक स्पष्ट आणि कठोर आदेशच काढलाय. त्यांनी म्हटलंय की पक्षातील कोणीही वर्तमानपत्र, वृत्तवाहिन्या किंवा कोणत्याही डिजिटल माध्यमांशी संवाद साधायचा नाही. तसंच स्वतःचे व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड करण्यास देखील बंदी आहे. प्रवक्त्यांनी सुद्धा माझ्या परवानगीशिवाय कुठल्याही माध्यमांशी संवाद साधू नये आणि सोशल मीडियावर मतप्रदर्शन करू नये. राज ठाकरेंनी घेतलेली ही भूमिका पक्षात शिस्त आणि एकसंधता राखण्यासाठी घेतल्याचं स्पष्ट होतंय. मात्र यावरून चर्चेला नवीन वळण देखील मिळतंय. राज ठाकरे यांच्या या निर्णयाबद्दल तुमचं मत काय? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.